नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ब म्हणजेच क्रियापदे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लिसन. लिसन म्हणजे ऐकणे. से. से म्हणजेच म्हणणे. स्पीक. स्पीक म्हणजे बोलणे. फ्लाय. फ्लाय म्हणजे उडणे. रीड. रीड म्हणजेच वाचणे. स्लीप. स्लीप म्हणजे झोपणे. राईट. राईट म्हणजेच लिहिणे. राईज. राईज म्हणजेच उगवणे. टॉक. टॉक म्हणजे बोलणे. टीच. टीच म्हणजे शिकवणे. लुक. लुक म्हणजे पाहणे. लाँग. लाँग म्हणजे लांब. रेस्ट. रेस्ट म्हणजे आराम करणे. ब्राईट. ब्राईट म्हणजेच तेजस्वी. गो. गो म्हणजे जाणे. ग्रेट. ग्रेट म्हणजेच महान. चेंज. चेंज म्हणजे बदलणे. क्लिअर. क्लिअर म्हणजे स्पष्ट. बेंड. बेंड म्हणजे वाकवणे. फास्ट. फास्ट म्हणजे जलद. रिच. रिच म्हणजे श्रीमंत. ओल्ड. ओल्ड म्हणजे जुना. पुअर. पुअर म्हणजे गरीब. स्मॉल. स्मॉल म्हणजेच लहान. डीप. डीप म्हणजे खोल. हार्ड. हार्ड म्हणजे कठीण. शॅलो. शॅलो म्हणजेच उथळ. लो. लो म्हणजे खाली. नॅरो. नॅरो म्हणजेच अरुंद. ब्रेव. ब्रेव म्हणजे शूर, धाडसी. लाऊड. लाऊड म्हणजेच मोठा आवाज. स्ट्रेंज. स्ट्रेंज म्हणजे विचित्र. क्लेवर. क्लेवर म्हणजे हुशार. नाईस. नाईस म्हणजे छान. स्वीट. स्वीट म्हणजेच गोड. फाईन. फाईन म्हणजे छान. सिम्पल. सिम्पल म्हणजे साधे. लार्ज. लार्ज म्हणजेच मोठा. वाईज. वाईज म्हणजे शहाणा. अर्ली. अर्ली म्हणजेच लवकर. नोबल. नोबल म्हणजे उमदा. फनी. फनी म्हणजे मजेशीर. ट्रू. ट्रू म्हणजे खरा. हेवी. हेवी म्हणजे जड.
इझी, इझी म्हणजे सोपे. अगली, अगली म्हणजे कुरूप. हॅपी, हॅपी म्हणजेच आनंदी. हेल्दी, हेल्दी म्हणजेच निरोगी. मेरी, मेरी म्हणजे आनंदी. डर्टी, डर्टी म्हणजेच घाणेरडा. प्रिटी, प्रिटी म्हणजेच सुंदर. बिझी, बिझी म्हणजेच मग्न किंवा व्यस्त. लवली, लवली म्हणजे सुंदर. लेझी, लेझी म्हणजे आळशी. हॉली, हॉली म्हणजे पवित्र.